ग्रोबझ ट्रेडिंग सर्व्हिसेस फसवणूक प्रकरणाचा तपास हा गुंतवणूकदारांसाठी नुकसानदायी तर आरोपींच्या फायद्याचा झालाय. त्यामुळे या संदर्भात संबंधित तपास अधिकाऱ्यांनी काय, कसा, कुठं कुठं तपास केला या संदर्भातील प्रतिज्ञापत्र दाखल करण्याचे आदेश खंडपीठाचे न्यायाधीश शिवकुमार दिघे यांनी आज सुनावणी दरम्यान दिले. या संदर्भातील पुढील सुनावणी 19 डिसेंबरला होणार आहे.
Kolhapur आतील विश्वास कोळी यानं काही सहकाऱ्यांसोबत मिळून ग्रोबस ट्रेडिंग सर्व्हिसेस आणि त्याच्या संलग्न कंपन्यांची स्थापना केली. यामध्ये गुंतवणूक करणाऱ्यांना जादा परताव्याचा आमिष दाखवल्यानं शेकडो गुंतवणूकदारांनी 280 कोटी रुपयांची या कंपनीत गुंतवणूक केली. मात्र या कंपनीकडून गुंतवणूकदारांची फसवणूक झाली. या संदर्भात गुंतवणूकदारांनी सप्टेंबर 2022 मध्ये दिलेल्या तक्रारीनुसार विश्वास कोळी आणि त्याच्या सहकाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल होऊन तपासाला सुरुवात झाली. त्यावेळी महेंद्र पंडित हे पोलीस अधीक्षक म्हणून कार्यरत होते. दरम्यान या प्रकरणातील मुख्य आरोपी विश्वास निवृत्ती कोळी यानं उच्च न्यायालयात जामिनासाठी अर्ज दाखल केला होता. त्या अनुषंगानं 5 डिसेंबर 2025ला Kolhapur सर्किट बेंचचे न्यायाधीश शिवकुमार दिघे यांच्या न्यायालयात सुनावणी झाली. मात्र त्यावेळी तत्कालीन पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित आणि संबंधित तपास अधिकारी गैरहजर राहिले होते. त्या अनुषंगानं पंडित यांच्यासह अधिकाऱ्यांनी आज सुनावणीसाठी उपस्थित राहण्याचे न्यायालयानं आदेश दिले होते. आज सुनावणी दरम्यान पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्यासह संबंधित तपास अधिकारी न्यायालयात उपस्थित होते. त्यांनी या प्रकरणात तपासादरम्यान समाधानकारक कामगिरी केलेली नाही. या तपासाचा आरोपींना फायदा होऊ शकतो, तसंच गुंतवणूकदारांचं नुकसान होत असल्याचं दिसून येतंय, असं निरीक्षण न्यायालयानं नोंदवलंय. त्यामुळे 19 डिसेंबर 2025 रोजी या सर्वच अधिकाऱ्यांनी काय तपास केला, कुठं केला, कसा केला या संदर्भात स्वतंत्र लेखी प्रतिज्ञापत्र देण्यास सांगितलं आहे.